आपला भारत देश हा एक मोठा व आदर्श लोकशाही अंगीकारणार अंगीकारणारा देश म्हणून विश्वविख्यात आहे. भारतीय संविधानाने दिलेले हक्क व कर्तव्य देशभरातील सर्व नागरिक पाळत असतात. भारत देशामध्ये होणारा लोकशाहीचा उत्सव म्हणजेच निवडणूक हा अतिशय मोठा उपक्रम भारत देशात ठराविक वेळेनुसार संपन्न होतो. त्या लोकशाही पद्धतीचा अनुभव विद्यार्थ्यांना प्राप्त होण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा आदर्श बोर्डी येथील शालेय प्रशासनाने प्रत्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम विद्यार्थ्यांना अनुभवायला दिला. यामध्ये प्रत्यक्ष उमेदवार निश्चिती, नामनिर्देशन, विद्यार्थ्यांद्वारा प्रत्यक्ष निवडणूक प्रचार, मतदान प्रक्रिया तथा मतदान अधिकाऱ्यांचे कर्तव्य व त्याला समांतर अशा अनेक बाबींचा अनुभव यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आला. विद्यार्थ्यांनी मतदान केंद्रावर प्रवेश करण्यापासून तर मतदान केंद्रातून बाहेर येण्यापर्यंतचा सर्व अनुभव स्वतः विविध भूमिका पार पाडून संपादन करून घेतला. त्यामध्ये मतदान केंद्राची रचना, मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, बॅलेट पेपर आणि मतदान कक्ष यामध्ये प्रत्यक्ष मतदान करून अनुभव घेतला. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.